बातमी या संदर्भातील. राज ठाकरेंनी अनेकदा टाळी देण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंनी हात मागे घेतला. मंत्री संजय शिरसाट यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. दोघांना आता एकत्रित करणं आता अशक्य असल्याचं देखील संजय शिरसाट यांनी म्हटलंय. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray लग्न सोहळ्यानिमित्त त्यांची भेट झाली, त्यांच्यामध्ये संवाद झाला आणि याच भेटीवरून राजकीय चर्चा निर्माण झालेली आहे. मात्र दोघांना आता एकत्रित करणं शक्य नसल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांनी अनेकदा टाळी देण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंनी हात मागे घेतल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंना हा टोला लगावलेला आहे. Raj Thackeray यांच्या भाच्याचं आज लग्न होतं आणि या लग्न सोहळ्यानिमित्त Uddhav Thackeray ह्या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित होते. रश्मी ठाकरे देखील या लग्न सोहळ्याला उपस्थित होते आणि तिघांमध्ये देखील हा संवाद झालेला आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये देखील संवाद झालेला आहे. त्यामुळे अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलं. आगामी निवडणुका आणि अर्थातच झालेल्या निवडणुकांमध्ये Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती टोकाची टीका केली, तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी देखील Raj Thackeray यांच्यावरती टोकाची टीका केली आणि त्यामुळे लग्न सोहळ्यानिमित्त Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र आल्यामुळे राजकीय चर्चा निर्माण झाली आहे.